नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील येवती गावात सरपंच गोकुळ राठोड यांच्या प्रयत्नातून गावातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. यामध्ये व्यायामशाळा, पाईपलाईन, दलित वस्ती रोड काँक्रिटीकरण, रोड काँक्रिटीकरण अशा विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विठ्ठल चव्हाण, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अमरावती, वैशाली रिठे, पंचायत सभापती नांदगाव खंडेश्वर, रणजित मेश्राम, पंचायत समिती, ओंकार ठाकरे, माजी पंचायत समिती सभापती, प्रमोद ठाकरे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, अमोल दांडगे, ग्रामपंचायत सदस्य चिखली वैद्य, सुरेश राजगुरे, माजी शहर प्रमुख शिवसेना नांदगाव खंडेश्वर, प्रमोद कठाडे, उपजिल्हा प्रमुख शिवसेना अमरावती, विष्णू तिरमारे, तालुका प्रमुख शिवसेना नांदगाव खंडेश्वर, शोभा लोखंडे, महिला जिल्हा प्रमुख शिवसेना अमरावती, मधुकर कोठाडे, माजी सरपंच शिवनी रसुलापूर, प्रवीण चौधरी, माजी सरपंच धामक, मनदेव चव्हाण, तंटामुक्ती अध्यक्ष मांजरी मसला, मनोज गावंडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष आशिष धर्माडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आज दिनांक चौदा येवती येथील लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे आणि कार्यक्रमाला उपस्थित शुभ हस्ते आणि उद्घाटक म्हणून माजी आमदार वीर वीरेंद्रभाऊ जगताप तसेच श्यामभाऊ देशमुख, जिल्हाप्रमुख शिवसेना अमरावती, तर रोड व व्यायामशाळा व नाली इतर कामे पस्तीस लाख रु कामे होत संपन्न झाले आहे. तरी याच्यासमोर जास्तीत जास्त काम कसं करता येईल आणि कसा निधी घेता येईल गावासाठी ते प्रयत्न करणार.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.